Nandini Vishwa Vinodini Nandanute Girivaravendra Shirodini Vasi Vishnu Vilasini Vishnunate Bhagavati Heshiti Kantu Katumbini Bhuri Katumbini Bhuri Grate Jaya Jaya He Mahishasuramardini Ramya Kapardini
बस मेरी माता जी.
Phone and mirrors.
Which state is known as the fruit of bull?
Himachal Pradesh.
Wow, who is the father of mathematics?
Archimedes.
Wow, who wrote Malgudi Days?
Archimedes.
Wow. Mother of
President Medicine.
President is Draupadi Murmu.
This is wrong, Mama. And this is President of India. And this is Ratnakar.
अच्छा, that is Ratnakar. मैं भी भूल गई कौन सा क्वेश्चन था वो, मीच विसरले तुला माहिती है.
अरे नहीं.
रत्नाकर का. अच्छा सॉरी. हाँ अच्छा, okay, done done.
Yes.
We will do the स्वामी का कुछ करेंगे बस.
बस.
Mother of education.
Savitri Phule.
Wow. अच्छा, now tell me who wrote, listen, name the four Vedas.
10 Vedas and Rig Vedas.
Say full.
Sama Vedas. Yajurveda. Atharva Veda.
What was the real name of Valmiki who wrote Ramayana?
Ratnakar.
According to Hindu mythology, who invented the musical instrument Veena?
Narad.
What was the original name of Mahabharata?
Samhita.
Upanishads are the book on?
Philosophy.
In the Narasimha Avatar, Lord Vishnu killed?
Hiranyakashipu.
Very good. India's first female police officer?
Kiran Bedi.
Very good. Tell me.
Myself.
Okay. Remove waste from the body.
Kidney.
We breathe through our Okay.
Lung.
Tree gives us. Tree gives us. Tree gives us. हाँ, ठीक है. Tree gives us.
Oxygen.
Very good. Plants prepare their own food with the help of sunlight.
Crap.
This process is called? Very good.
Bus.
Green color present in the plant is known as?
Chlorophyll.
Very good. Tell me that. Acha, okay, this not.
Madama.
What is the full form of news?
Knowledge Mechanic.
Samartha, what is the full form of news?
You don't want this, you want to remove? चलेगा? हाँ,
त्या वयात तिने इतके सारे पुरस्कार मिळवले. तुम्हाला एक्सपेक्टेड होता का त्यावेळेस?
ऑफकोर्स 12 नाही, मला एक्सपेक्टेशन नव्हता.
तुम्हाला कसं वाटतं?
आणि मी हे पण
तुम्ही स्टार्टिंगला चालायला तिला शिकवलं तेव्हा काय वाटत होतं की पुढे ही असं काही शिकेल?
मला नाही नाही नाही, ऑफकोर्स not. मला हे पण माहीत नव्हतं की तिचं फ्युचर काय आहे, की ती काय होणार आहे. मला एवढंच माहीत होतं की जेव्हा मी तिचं हे रिसर्च केलं की लव्ह फॉर the education, तर मी असं विचार केला की मला तिला तसं ग्रूम करून ठेवायचंय. पण जेव्हा ती चालत पण नव्हती प्रॉपर आणि तेव्हा तिने एवढं केलं आणि ना हे ऑफकोर्स एक प्राऊड मुमेंट तर आहे. ॲज अ मदर तुम्ही बोलणार, हे स्मॉल थिंग नाही आहे, कारण वर्ल्डमध्ये किती मुले आहेत, एवढीशी छोटी करायला it's unremarkable, because हे आतापर्यंत कोणी केलंच नाही आहे. मला हे पण आलं, मला अमेरिकन वर्ल्ड रेकॉर्डमध्ये पण आलेलं, मला युरोपियन वर्ल्ड रेकॉर्डमध्ये पण आलेलं, पण मी ते नाही केलं आहे. मला कसं आहे, आपलं इंडिया आणि महाराष्ट्राला प्राऊड करायचं आहे, तर मला तेच प्रमोट करायचं आहे तिला. पण जेव्हा तिचा इंटरव्ह्यू होत होता ना, तिला तर बसायला पण येत नव्हतं असं, कारण शी is very small ना, मांडी घालायला सुद्धा येत नाही. ती पाय पूर्ण पसारून बुकमध्ये घेऊन ती बोलायची, म्हणजे ती अशी प्रयत्न केली बोलायला, तरी पण ती थांबली नाही. म्हणजे तेव्हाच मी इमॅजिन केलं की एवढी छोटीशी ती एवढं करते त्यांच्या क्वेश्चनमध्ये आणि पॅनलमध्ये एवढं लोक बसले तिथे, तर ते पण हसत होते की how you did it, it is not a small thing to did. तर मी हेच बोलणार की हे तर गॉडचे मिरॅकल पण आहे, it's a miracle. तर आणि एक पण आहे की काय काय लोक आहे ना, मला म्हणजे मला असं बोलतात की क्या तुम ऐसे कर रहे हो, इसका इतना टाइम टेबल मेंटेन करते हो तुम्ही, एवढं म्हणजे नको जाऊ द्या. पण मी एक बोलू की ट्री कधी होतं, जेव्हा तुम्ही एक सीड टाकतात, एक राईट टायमावर सीड टाकलं ना, तेव्हा तुम्हाला ते फ्रूट भेटणार. तुम्ही डायरेक्टली बोलणार एक एज गेल्यावर की you do, तर ते नाही होणार. मे बी असं आहे की मी पण तेच संस्कार घेतले, माझी मम्मी आहे ना, तेच लहानपणीपासून आम्हाला जे केलंय ना तेच मी कॉपी केलं समर्थाला, आणि ते समर्थानी असं याच्यामधून मिराकल करून दाखवलं. कारण त्यावेळी माझ्या याच्यामध्ये तर वर्ल्ड रेकॉर्ड काय होतं ते माहीतच नव्हतं, आहेच नाही, काय करायचं, काय क्वेश्चन आन्सर आहे, काय GK. मी आता पण बोलते, ती जे जे बोलली आहे ना मोस्ट ऑफ the thing ते मला पण माहीत असेल, पण जे मला नॉलेज आहे ते मी शेअर करते बस.
मॅम, एकूणच आपण घर सांभाळलं तर समर्थाला ज्या पद्धतीने नॉलेज दिलं, बाकी पॅरेंट्सला काही संदेश देणार का की त्यांच्या मुलांना कसं त्यांनी मोटिवेट करावं, की ज्या पद्धतीने त्यांना पण असं शिकायसाठी काही इन्स्पिरेशन द्यावं?
येस, मी हाऊसवाईफला पण एक बोलायला, म्हणजे मला एक रिक्वेस्ट करायचं आहे की सगळ्यांकडे काम असतं 24 hours. We are women, women busy असतंच 24 आवर्स. पण त्याच्यानंतर ओव्हरऑल ना आपलं एक रेस्पॉन्सिबिलिटी पण असतं की जे तुम्ही देणार ना ते तुम्हाला एक भेटणार. This always and give and take thing. तुम्ही चांगलं शिक्षण देणार, तुम्ही चांगलं एक इन्स्पिरेशन देणार, तर तुम्हाला सेम ते डबल रिटर्नमध्ये पॉझिटिव्हच भेटणार. चिडचिड करून, एक नेगेटिव्ह इम्पॅक्ट करून, मेन थिंग सगळे याच्यामध्ये सुरुवात एकच आहे, घराचे ॲम्बियन्स आणि वातावरण. असतं अप्स अँड डाऊन्स आहे, पण ते मेंटेन करा की ते मुलांकडे इम्पॅक्ट नको करायला. Because weak मुले पण असतात, हा ॲव्हरेज मुले असतात जे खूप म्हणजे खूप त्यांना प्रॉब्लेम असतात, ते सायकोलॉजीकडे, काउन्सिलिंगकडे जातात, तेवढे पैसे टाकतात. मी त्यांना पण एक बोलते की प्लीज don't do. मी खूप चांगलं काउन्सिलिंग पण करते. असं मुलं आहे तर असं मुलांकडे पण एक टॅलेंटेड आहे, ते पॅरेंटकडे आहे की ते कसं ते लोक एक्सपेरिमेंट करून बाहेर काढतात. शॉर्ट टेम्पर होऊन हे सगळे नाही चालत. It is always in slow and steady, take time, पण treat your children as the best because they will be best in some the other stream. असं नाही आहे की मारून बिरून तू हेच कर, तू हेच कर. मला माहीत आहे, सी, मारणं पण एक टायमावर आहे, parents out of the control करतात, पण ते जे कन्व्हिन्सिंग पॉवर असतं ना, परत ते इंटेन्शनमध्ये त्यांचं एनर्जी लेवल बॅक करायला ते मोठा मदरला चॅलेंजिंग आहे, ते मेंटेन करायला पाहिजे.